मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहरकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर शेख हे या प्रणालीबाबत यांना त्यांचं चांगलं नॉलेज आहे आणि ते ते कार्यप्रणाली हाताळतात. तर त्यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार यांच्या मदतीने आणि तांत्रिक विश्लेषण शाखा जी आहे आपली नाशिक आयुक्तालयाची, यांच्या मदतीने गेल्या 4 महिन्यामध्ये 50 अँड्रॉइड महागडे मोबाईल हस्तगत केले आहेत. सदर मोबाईलची किंमत एकूण 10,20,000 रुपये आहे. तर याच्यामध्ये जो आज आपण ज्यांचे मोबाईल गहाळ झाले होते त्यांना जो हस्तांतराचा आज आपण कार्यक्रम ठेवला, तर ज्या लोकांचे मोबाईल याच्यामध्ये हस्तगत झाले आहेत त्यांना मोबाईल परत करताना त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खरोखरच पाहण्यासारखा होता, त्याचं वर्णन करता येणार नाही. तर सदर जे काम झालेलं आहे आपल्या पोलीस ठाण्याचं, याच्यामध्ये आपल्याला मोलाची जी साथ मिळाली आहे ती माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 श्री किरणकुमार चव्हाण सर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सरकार विभाग श्री नितीन जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाचे जे API Shirsat आहेत ते आणि पोलीस निरीक्षक गुन्हे सुधीर पाटील यांच्यावरती मार्गदर्शन लाभलं त्यांना सर्वांना. आणि याच्यामध्ये हे जे पथक आहे या पथकामध्ये गुन्हे प्रकटीकरण पथकाचे ASI Sonar, police शिपाई 2358 समीर शेख, पोलीस शिपाई 2439 नवनाथ उगले, पोलीस शिपाई 2349 राजेंद्र नाकोडे, पोलीस शिपाई 1927 श्रीकांत करपे, पोलीस शिपाई 2305 योगेश अपसुंदे, पोलीस शिपाई 2364 जुबेर सय्यद यांचं या कामगिरीमध्ये मोठं सहकार्य आणि त्यांना क्रेडिट आहे की त्यांनी ते सगळ्यांनी मदत करून एवढे सगळे मोबाईल शोधलेले आहेत. आणि यापुढेही आम्ही अशाच प्रकारे काम करू अशी अपेक्षा.
मोबाईल मिळाला त्याचा आनंद तर खूप आहे, परंतु मी पोलिसांबद्दल जे जे काही सांगू शकतो, पोलिसांचं काम आपल्याला वाटतं की खूप सोपं काम आहे, काय हे रागवता, काय हे करता, ते करता, बरेच लोक नाव पण ठेवतात पोलीस लोक असे तसं, पण अगदी छोटीशी वस्तू आपले म्हणजे पोलिसांना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इतकं काम करावं लागतं, त्यांना रात्रंदिवस काम करणं, घरदार सोडून सगळं काही करणं आणि लोकांच्या सगळ्या लोकांच्या भावना ज्या आहेत त्यांच्याबद्दल चांगल्या राहिल्या पाहिजे, एवढंच मी आज सांगेल. 8 महिन्यानंतर. धन्यवाद देईल मी. नाही, अजिबात नव्हती. शांताराम दाभाडे.